नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर चला, आजचा व्लॉग आहे, ह्याच्यात आपण व्हिपिंग क्रीम म्हणजे हे अमूलची क्रीम केकसाठी बनवण्यासाठी शिकायची आहे. कशी बनणार आहे हे नक्की दाखवेन तुम्हाला आणि व्हिडिओ बघा ना. तर का नाही, मी असंच नॉर्मली बनवायचं म्हणून विचार केलेला. कप असतात ना छोटे छोटे 250 ग्रॅमचे, ते कप मी 3पेक्षा थोडंसं कमी, जे जसे की 750 ग्रॅम म्हणून समजा. तरी खूप मोठी कढई आहे, कढईमध्ये मी बनवत आहे. आणि ही जी मी फेल्ट करते ना मिक्स, ही हँड मिक्सर, ते मी तुम्हाला सांगितलेलंच, आणलेलं त्यावेळी. तर सोनू पकडून ठेवलं आहे कढाई. तर आम्ही व्हिपिंग क्रीम बनवत आहे. इतकी सुंदर, ह्याच्या आधी आम्ही नुसतं बनवून खाल्लेलंच आहे. आज तुम्हाला बनवताना दाखवते. पण मेजरमेंट घेताना विचार केला नव्हता की बनवायचं म्हणजे दाखवायचा व्हिडिओ, पण शेवटला म्हटलं चला दाखवायचं. नेक्स्ट व्हिडिओ आता मी बनवीन, त्याच्यामध्ये कसं घ्यायचं आणि कसं प्रकारे बनवायचं ही मी पूर्ण माहिती देईन, दाखवीन, सगळं करीन. पण हे बघून घ्या, क्रीम आपण टेस्टी टेस्टीनं खातो. हे माझ्या तोंडात पण पाणी यायला लागले, खरं सांगते. तर बघा, हे एवढं असं बनलं आहे, पातळ आहे ना, ह्याला घट्ट बनवायचं आहे. तर बस ही फेल्ट ह्यानं फिरवत राहायचं आहे हा हँड मिक्सरनं. तर का नाही, हे बघा, असं एवढं इथपर्यंत बनलेलं आहे. तर काय करायचं आहे माहिती आहे का? तर ही आता घट्ट होईल बघा मस्तपैकी. तर आपण केकला यूज करतो, केकला इतकं छान छान म्हणजे क्रीम असते, कलर असतो. तर फक्त बघा, हे आपल्याच हातात जादू आहे. मला तर माहीतच नव्हतं की असं बनवते, कशाचं असेल. मी खूप विचार करायची. एक वेळ तर मलाईचीच बनवलेली, दुधाची शाई नसती का, गोळा करून करून ती त्याचीच बनवलेली मी, पण लई गोड झालेली कुठं मऊमध्ये असताना. तर आता मी स्वतः शिकले ना, तर हे जे पॅकेट मिळतं, कसं मिळतं, कसं बनवायचं, हे पूर्ण मी हळूहळू शिकत आहे. तर बघा, कढई भरत आलेली आहे, पूर्ण कढाई भरत आली हो का. मगाशी किती पातळ होतं, आता घट्ट झालेला आहे, अजून फुलणार आहे क्रीम. ठीक आहे, तर बघू शकता, गायू तर नुसतं आता त्याला कटोरी भरून द्यायचं आणि खात राहते. तर एवढं बनलेलं आहे, अजून पातळ म्हणजे अजून हालतंय, अजून ह्याला फिरवायचं आहे. फिरवल्यावर अजून क्रीम वाढेल आणि क्रीम छानपैकी बनल. हे तुम्हाला मी दाखवीन. ह्याच्यानंतर का नाही पूर्ण माहितीचा व्हिडिओ येईल, किती मेजरमेंट, किती कप घ्यायचं, कसं फिरवायचं, कसं गरमी असेल तर कसं, थंडी असेल तर क्रीम कशी बनवायची, हे सगळी माहिती देणार आहे. कारण मी स्वतः शिकले ना, क्लास लावला ना काय. तर चला, आता आपली क्रीम बनत बनतच आलेली आहे, खूप मस्त बनलेली आहे. तर फेटायला थोडंसं ना भांडं बघूनच घ्या, ही कढई मोठीच आहे. तर छानपैकी बनत आहे. क्या हुआ? तर ते बघा, आता बनलेली आहे बरं का. मी बाहेर काढत आहे. मी आपलं हँड मिक्सर बनलेलं आहे, तुम्हाला दाखवते पूर्ण कढईमध्ये कशी क्रीम बनलेली आहे आपली व्हिपिंग क्रीम.
तरी बघा, आपली कढई उलटी केली तरी पण हे बघा.
मैं इधर रख रहा हूँ.
2 किलोची कढाई आहे. ही कशी बनली बघा क्रीम, सुंदर बनली का नाही? हे बघा, पूर्ण बनली. तर किती घेतलं होतं? 650, 750 ग्रॅम, 750 ग्रॅम घेतलेलं, 2 किलोच्या आसपास असं म्हणजे ही बनलेली आहे क्रीम. तुम्ही बघू शकता, सुंदर बनली का नाही? ऊपर से दिखा दिया बेटा, अशी करके. तर हे बघा, मस्त बनलेली आहे. आता माहीत झालं आहे, आपण छान छान बनवू आता. तर नक्की सांगा बरं का, आपली क्रीम कशी बनली कमेंटमध्ये नक्की सांगा. बर्तन दुसरं घ्यायचं होतं, भांडं ही घेतलं आहे मी. काय नाही, आता माहीत आपल्याला हळूहळू होतं आहे का नाही? <laughs> तर ठीक आहे.